लिंबू पाणी पिल्यामुळे काय नुकसान होतात? लिंबू पाणी पिणे हे शरीरासाठी चांगलं आहे हे तर तुम्ही ऐकलेलंच असेल आणि या कारणामुळे अनेक जण लिंबू पाणी पित असतात. परंतु गरजेपेक्षा जास्त जर लिंबू पाणी पिलं तर यामुळे काही नुकसान पण होऊ शकतात. सगळ्यात पहिलं नुकसान आहे दातांची झीज व्हायला सुरुवात होत असते. दातांच्या बाहेरची जी लेअर असते तिला इनॅमल म्हटलं जात असतं. तुम्ही गरजेपेक्षा जास्त जर लिंबू पाणी पिलं तर यामुळे इनॅमल लेअर खराब होऊ शकते किंवा दाताची झीज होऊ शकते, तसेच कीड सुद्धा लागू शकते. असं सांगितलं जातं की लिंबू पाण्यामुळे कीड लागणं कमी होतं, परंतु गरजेपेक्षा जास्त जर लिंबू पाणी पिलं तर यामुळे दाताची कीड वाढू सुद्धा शकते. त्यानंतर प्रॉब्लेम फेस करावा लागतो तो म्हणजे हार्टबर्न. जर आपण गरजेपेक्षा जास्त लिंबू पाणी पिलं तर यामुळे छातीमध्ये जळजळ झाल्यासारखं वाटत असतं किंवा ॲसिडिटी खूप जास्त होऊ शकते. तीन नंबरचा आहे किडनी स्टोनचा त्रास जास्त होऊ शकतो. लिंबामध्ये खूप जास्त ॲसिडचं प्रमाण असल्यामुळे यामुळे किडनी स्टोन वाढण्यास मदत मिळत असते, म्हणजेच किडनी स्टोन वाढल्यामुळे त्रास होऊ शकतो, म्हणून लिंबू पाणी जास्त नाही प्यायला पाहिजे. आणि चार नंबरचं नुकसान आहे हायड्रेशन. आता तुम्ही म्हणाल की लिंबू पाणी पिल्यामुळे तर आपलं शरीर हायड्रेट होत असतं, परंतु गरजेपेक्षा जास्त लिंबू पाणी पिल्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं, कारण लघवीचं प्रमाण वाढलेलं असतं. तर या कारणामुळे लिंबू पाणी प्रमाणातच प्यायला पाहिजे.